Audio Jungle. Audio Jungle.
लोकशाही बळकट करण्यासाठी त्याचबरोबर मतदार अधिकाधिक मतदान करण्यासाठी प्रेरित व्हावे यासाठी lonand येथील hotel व्यावसायिकांनी एक anokha upkram साजरा केला होता. पाहुयात हा उपक्रम. lonand येथील lonand नीरा रोडवरील hotel दुर्वांकूरचे मालक मुकुटराव गोविंद बनकर यांनी सामाजिक बांधिलकी जपत आपल्या हॉटेलमध्ये मतदान करून आलेल्या मतदारांना सरसकट सर्व प्रकारच्या बिलावर दहा टक्के सूट दिली आहे. एवढेच नाही तर या अनोख्या हॉटेलमध्ये वाचकांसाठी अनेक उत्तमोत्तम पुस्तके मोफत वाचण्यासाठी ठेवण्यात आलेली आहेत. तर विक्रीसाठी ठेवण्यात आलेल्या पुस्तकांपैकी कोणी पुस्तक खरेदी केले तर त्याच हॉटेलमध्ये पोटभर जेवणाचे संपूर्ण बिल माफ करण्यात येणार आहे. तसेच संध्याकाळी सर्व मतदान करून आलेल्या ग्राहकांपैकी चिठ्ठी काढून विजेता ठरलेल्या एका भाग्यवान ग्राहकाला एक हजार किमतीची पुस्तके भेट म्हणून दिली जाणार असल्याचे प्रवीण बनकर व शीतल बनकर या दाम्पत्याने सांगितले. hotel दुर्वांकूरला पुस्तके भेट देताना lonand Marathi पत्रकार संघाचे सदस्य मंगेश माने, अक्षय जोशी, संतोष खरात, दुर्वांकूर हॉटेलचे शीतल बन दुर्वांकूर हॉटेलच्या शीतल बनकर व प्रवीण बनकर, गणेश भंडरकर व प्रशांत ढावरे उपस्थित होते.
आवाज. अ, hotel Durvankur pure veg family restaurant Lonand. खरं तर हॉटेलचं काम की चांगल्या आहाराबरोबर आम्ही एक चांगलं विचार देण्याचं कार्य करतो. त्याचाच एक भाग म्हणून आजच्या दिवशी म्हणजे लोकांनी जास्तीत जास्त मतदान करावं आणि एक लोकशाहीचा जो आपला पाया म्हणतो, लोकांनी जास्तीत जास्त सहभागी व्हावं, त्यासाठी एक आम्ही आजच्या दिवशी एक ऑफर ठेवलेली आहे. दहा टक्के म्हणजे तुम्ही नाश्ता केला किंवा जेवण केलं तर दहा टक्के ओव्हरऑल सूट भेटेल. त्याबरोबर जर तुम्ही इथं असणारी पुस्तकं जर खरेदी केली तर त्याच्यावरती अमर्याद जेवण फ्री भेटेल. त्याचबरोबर अ, आजच्या दिवशी म्हणजे voting केलेल्या आजच्या मतदाना दिवशी संध्याकाळी आम्ही एक लकी ड्रॉ काढणार आहोत. तर त्यामध्ये भाग्यवान विजेता जो आहे आजच्या दिवशीचा, तर त्याला एक एक हजार रुपयापर्यंतची पुस्तकं आम्ही फ्री देणार आहोत. तर या पाठीमागचा हेतू एवढाच की लोकांनी जास्तीत जास्त मतदानात स प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावं, हाच आमचा हेतू आहे आणि हॉटेलच्या तर्फे हेच आव्हान आम्ही लोकशाहीला करू इच्छितो.